हं.
अ, अ, अ,
ओहो! अरे हे काय? आजही तुम्ही पिऊन आलात?
अ,
हो ना, जरा यांना सपोर्ट द्या बरं.
शिट.
ए, मी एकदम व्यवस्थित आहे, कळलं?
अ, अरे सांभाळून भाऊ, जरा बघून.
अ, अ, अ,
हं.
आरामात
अ
अ, अ,
आरामात झोपा.
अ.
अरे यार. अ, अ,
हं. अहो, खूप-खूप धन्यवाद. पण मला सांगा तुम्ही कोण आहात?
माझं नाव किरण आहे.
अच्छा.
मी सरांसोबतच काम करतो. आज ऑफिसच्या स्टाफसाठी एका बारमध्ये पार्टी दिली होती. सरांनी थोडी जास्तच घेतली आज, म्हणून मी त्यांना घेऊन आलो मॅडम.
अच्छा, असं आहे का? ठीक आहे.
ठीक आहे, येतो मी.
बरं ठीक आहे.
हो. अच्छा मॅडम, येतो मी.
ऑफिसमधून घरी येताना माझा नवरा दारू पितो, तर अ, तुमच्यासारखा कोणी देवताच त्यांना सोडून देतो.
असं आहे का?
एक विचारू का, तुम्ही पार्टीमध्ये पिली नाही का?
नाही, मला असं वाईट सवय नाही आहेत. कोणी मित्रांनी जर घेतली तर मी त्यांच्यासोबत बसून स्नॅक्स वगैरे काहीतरी खातो थोडंसं.
अच्छा, असं आहे का?
हं.
चांगलं आहे मग. दोन मिनिट बसा ना, मी तुमच्यासाठी चहा किंवा कॉफी घेऊन येते.
अरे त्याची गरज नाही आहे.
हां?
कार बाहेर पार्क केली आहे मी. मी इकडनंच निघतोय.
अरे, अ, फर्स्ट टाईम आमच्या घरी आलात ना, तर काही खाऊन गेलात तर मला आनंद वाटेल.
ठीक आहे ना, नेक्स्ट टाईम इकडे आलो की नक्की काहीतरी खाऊन जाईल. आणि ज्या दिवशी मी घरी येईल त्या दिवशी पोटभर जेवण करूनच जाईल. ठीक आहे?
हं, ठीक आहे.
अच्छा, उशीर होतोय, येतो मी.
हं. हं. हं, हं. अ, ओफो! हं. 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 काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? रोज असं नशेत तुम्ही का घरी येता? रोज-रोज कोणीतरी तुम्हाला घरी सोडून देतं ना, तर माझी इज्जत तर जातेच. दारू आता सोडा ना तुम्ही. माझं तुम्ही का ऐकत नाही?
ए, किती वेळा सांगितलं तुला, मी दारू बंद नाही करू शकत. आपण यापुढे लिमिटमध्ये पिऊ, पण दारू सोडू नाही शकत.
हं.
एक दिवस जर नाही प्यायलो ना मी, तर असं वाटतं माझा जीवच निघेल.
ओफो! किती वेळा मी तुम्हाला सांगितलंय, पण तुम्ही समजाल तर ना? पिऊन-पिऊन स्वतःची तब्येत खराब करून टाकली आहे तुम्ही. मला तर वाटतं इतक्या वर्षांची मेहनत तुम्ही असं पिऊन-पिऊन सगळं घालवणार आहात.
हम्म.
असंच होणार. अहो ऐका, याच्यासाठी कमवायची काय गरज आहे?
अगं ऐक, आपल्याला माहिती आहे आपला पगार किती आहे आणि आपण किती पितो आपल्याला माहिती आहे.
हं.
अगं जेव्हाही मला जेवायचं असतं आपला दिमाग का सटकवते तू?
हं.
थोडा वेळ गप्प बसशील तर जेवून अगदी शांतपणे निघून जाईन मी. हं, काम न धाम.
हं. हं.
अहो ऐका, हे घ्या दूध प्या.
हं. हं.
हं. हं. हं. आधी तरी हे लिमिटमध्ये प्यायचे, पण आता ते इतके प्यायला लागले आहेत की यांना घरापर्यंत आणायला कोणाला तरी यावं लागतं. यांच्या या लतीमुळे माझं आयुष्य तर खूप खराब होणार आहे.
रेश्मा, रेश्मा.
हां आली. हां बोला.
ठीक आहे, मी ऑफिसला जाऊन येतो.
यात काहीच काही वेगळं नाहीये. सकाळी सजून धजून तुम्ही ऑफिसला जाता आणि ऑफिसमधून येताना कुठल्या तरी मित्रासोबत घरी यावं लागतं तुम्हाला.
<laughs>
कमीत कमी आज तरी न पिता घरी या ना. स्वतःच्याच हाताने स्वतःची इज्जत का खराब करताय तुम्ही?
ठीक आहे ठीक आहे, सोड ना, का वारंवार आठवण करून देते? आज दारू न पिण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे?
तुमच्या बोलण्यावर विश्वास कसा ठेवू मी?
हं.
इतक्या वर्षांपासून ऐकून माझे कान पकून गेलेत.
ए काय ग, माझ्यावर विश्वास नाही आहे का? तुझी शपथ, आज न पिता घरी येईन मी, ठीक आहे?
हं, ठीक आहे ठीक आहे, ते पण बघते मी.
हं, ठीक आहे, येतो मी.
हं, बाय. हं? हां बोल, कशी आहे तू?
हो, मी बरी आहे रेश्मा. तू कशी आहेस?
हां बस चाललंय, तू सांग.
हे काय इतकं उदास होऊन बोलतेय? तब्येत तर बरी आहे ना तुझी? अच्छा, मला हे सांग, मी तुला दोन तीनदा काल फोन केला होता. फोन पूर्ण रिंग गेल्यानंतरच कट झाला. तू फोन उचलला का नाही? फोन सायलेंट मोडवर होता का?
असं आहे का? काल तू मला किती वाजता फोन केला होता सांग बरं?
अं, हेच की संध्याकाळच्या साडेसात वाजता.
असं आहे का? त्याच वेळी माझा नवरा दारू पिऊन घरी आला होता गं. शुद्धीतच नव्हता. त्यांच्या कुठेतरी मित्रांनी त्यांना घरी सोडून दिलं. त्यांच्या या दारू पिण्याने तर माझं आयुष्यच खराब झालेलं आहे. त्याच टेन्शनमध्ये मी तुझा फोन नसेल उचलला. सॉरी यार, वाईट नको वाटून घेऊ तू प्लीज.
ओ, असं आहे का? तुझा नवरा रोज पिऊन येतो का?
हो ना. मी त्यांना खूप समजवलं गं, पण तरीही ते पिऊनच येतात घरी.
ओ हो, ही तर खूप वाईट गोष्ट आहे.
आता काय करू मला काहीच कळत नाहीये. मला वाटतं माझं आयुष्यच खराब आहे. ठीक आहे यार, पण तू मला फोन का केला हे तर सांग.
अरे, आपली सीता आहे ना, उद्या तिचं डोहाळ जेवण आहे. असं वाटलं आपण दोघं सोबत जाऊ, म्हणून मी तुला फोन केला.
अच्छा असं आहे का? चांगलं आहे ना मग. काहीही करून मी येण्याचा प्रयत्न नक्की करते. आता उद्या माझं घराचं वातावरण कसं असेल हे तर देवच सांगू शकेल. जर माझं नसेल जमत तर मी तुला फोन करून सांगेल, ठीक आहे ना? चालेल का?
अरे, असं का बोलतेस?
मी तुला सांगितलं ना, माझ्या नवऱ्यामुळे मी खूप त्रासलेली आहे गं. रोज काहीतरी नवा प्रॉब्लेम घेऊन येतो.
असं आहे, तू चिंता नको करू. अरे यार, हे सगळं लवकरच ठीक होईल. ठीक आहे ना?
ठीक आहे, मी फोन ठेवते.
ठीक आहे, बाय.
हं. हं.
अ, अ, अरे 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 जरा हात द्या ना.
हं. ओफो! आज सुद्धा दारू पिऊन आलात? हं. ओफो!
अ, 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 अ,
सांभाळून. हं.
अरे.
अ, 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 याला पकडा.
अ, हं. किरण सर, मी तुमची खरंच खूप आभारी आहे. हे तुम्हाला खूप जास्त त्रास देतायत ना?
अरे नाही, it's all right. थँक्सची काय गरज आहे. अच्छा, उशीर होतोय, येतो आम्ही.
हो.
अच्छा, येऊ मग मी?
आज पण ऑफिसमध्ये कुठली पार्टी होती का?
नाही, आमच्या ऑफिसमधनं दोन कलिग हे असेच बारमध्ये गेले होते. अचानक सर पण त्यांच्यासोबत निघालेत मग, आणि तिथे जाऊन पिऊन नशेत धूत झाले साहेब. म्हणून त्या दोघांनी मला फोन करून बोलवलं आणि मी पण जाऊन साहेबांना घेऊन आलो.
असं आहे का? ठीक आहे, जाऊ दे. हे कधी सुधारणारे नाहीयेत. ठीक आहे, ॲट लीस्ट आज तरी चहा पिऊन जा ना.
ठीक आहे, आज चहा पितो. आज तुमच्या हातचा चहा पिऊनच मग जातो.
हं, ठीक आहे. बसा ना.
Okay madam.
हे घ्या चहा.
हं.
चहा खरंच खूप छान आहे मॅडम.
अ, thanks.
तुमच्या नवऱ्याला नेहमी नेहमी असं पिताना पाहून तुम्हाला खरंच खूप दुःख होत असेल ना?
हं. होतं ना. काय करू मला काहीच कळत नाहीये.
अशा प्रकारच्या लोकांच्या सवयी सोडवण्यासाठी खूप सारे हॉस्पिटल्स आहेत मॅडम. तिथे जाऊन जर ट्रीटमेंट घेतली तर या वाईट सवयीपासून आपण त्यांना दूर करू शकतो ना मॅडम?
खरं बोलताय?
तुमची काही हरकत नसेल तर सांगा. माझ्या मामाच्या ओळखीचे एक डॉक्टर आहेत ना, त्यां यांना त्यांच्याजवळ घेऊन गेलं तर अगदी बरे होतील.
असं असेल तर ठीक आहे. कसंही करून त्यांना त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया आपण.
हो नक्की. आता मी येऊ मग?
हो ठीक आहे. तुमच्या मामांना म्हणा त्यांना घेऊन जाऊया आपण.
हो हो नक्की. आता मी येऊ का?
हं. हं.
ए, मला एकटं सोडून कुठे गेली होती तू?
हं?
हा, इकडे ये इकडे.
ओफो! का ओरडत आहात? मी इथेच तर आहे.
अगं एसी सुरू कर ना, घाम येतोय मला खूप.
हं? ओफो! रोज-रोज हे सगळं बघून त्रास आलाय मला आता. अरे देवा! अहो ऐका, कुठे चाललात तुम्ही?
आ? इथेच समोर मला ग्राउंडमध्ये क्रिकेट खेळण्यासाठी बोलावलंय.
अहो, आज संडे आहे ना, आता दहा वाजत आले आहेत. दुपारचं जेवण बनवायचं आहे ना. तुम्ही आधी मला चिकन आणून द्या, मग तुम्हाला जिथे जायचंय तिथे जा तुम्ही.
अगं ऐक ना, सकाळी क्रिकेट खेळण्यासाठी बोलावलंय सगळ्यांनी. रात्री थकलो होतो म्हणून झोपलो होतो. ऑलरेडी मला लेट होत आहे, जायचं आहे मला.
अहो, मी विचार केला आज तुमच्यासाठी छान चिकन बिर्याणी करते. जर तुम्ही चिकन घेऊन आलात तरच मी चिकन बिर्याणी बनवू शकेल ना?
ठीक आहे, तुला फक्त चिकनच हवं आहे ना, मी विकत घेऊन तुला देतो आणि नंतर मग जातो.
ठीक आहे, लगेच घेऊन या.
ठीक आहे, येतो लवकरच.
हं.
रेश्मा,
हां.
हे घे तुझं चिकन आलंय. आता मी चाललो खेळायला.
हं. ठीक आहे, लवकर या पण तुम्ही. मी तुमच्यासाठी स्पेशल बिर्याणी बनवून ठेवते.
हं, ठीक आहे, दार उघडं नको ठेवू, लॉक करून घेशील.
हं, ठीक आहे.
ठीक आहे.
अहो ऐका.
आ? काय झालं?
हे बघा, तुम्ही क्रिकेट खेळायला जा, काहीच हरकत नाहीये. पण घरी परत येताना दारू पिऊन येऊ नका.
ठीक आहे, जाऊ दे मला.
हं. हं.
ओफो!
<clears throat>
तुम्ही अजिबात सुधारणारच नाहीये.
अ, बापरे!
हं.
अ, अ, अ,
हं, हं. हं.
अ,
सांभाळून.
अरे पाय.
अ.
हं. हा माणूस दारू पिऊन पिऊन इतका टुन्न होतो की तुम्हाला त्रास होतो याचा. यांचं काय करू काही कळतच नाहीये मला. ऐका, सकाळी क्रिकेट मॅचच्या बहाण्याने इकडनं निघाले आणि संध्याकाळी असा दारू पिऊन येताय. यांना मी यातनं बाहेर कसं काढू काही कळत नाहीये.
पावसामुळे आम्ही जे क्रिकेट खेळणार होतो ते कॅन्सल झालं. म्हणून सगळे फ्रेंड्स बारच्या दिशेने गेले.
हं.
जसेच साहेब तिकडे आले, सगळे त्यांना प्यायला जबरदस्ती करायला लागले मॅडम.
हं.
आणि काही उपाय नव्हता म्हणून पण साहेबांनी घेतली.
त्यांनी जबरदस्ती केली तर यांचं डोकं कुठे आहे? अरे हा पण चान्सच बघत असेल कधी दारू मिळते मला एकदाची. आज संडे आहे तर त्यांच्यासाठी मी स्पेशल बिर्याणी बनवली होती. मी बनवलेली बिर्याणी खाल्ल्यावर त्याची टेस्ट कशी झाली आहे नक्की सांगाल हं मला?
अरे वाह! मस्तच. स्पेशल बिर्याणी मला खूपच आवडते आणि मी पण सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये. आज तुमची स्पेशल बिर्याणी खाऊनच जाईल मी.
हं. हं. <chuckles>
हं.
बिर्याणी कशी आहे?
हम्म. बिर्याणी तर खरंच खूप टेस्टी आहे. बिर्याणी असावी तर अशीच असावी.
असं आहे का?
हं.
धन्यवाद.
अहो, अशी बिर्याणी खायला सतत तुम्हाला भेटायला इकडे यायलाच लागेल मला.
इतकी आवडली का?
खरं सांगायचं तर तुमच्याच सारखी खूप सुपर आहे बिर्याणी.
असं आहे का? मग थोडी अजून घ्या ना.
अं, अं, अं.
हं?
अहो, खूप झालं. जर सगळी बिर्याणी मीच खाल्ली तर तुमचा नवरा काय खाणार?
अरे तुम्ही तर छान कॉमेडी पण करून घेता. ठीक आहे, ठीक आहे. खाऊन घ्या.
हं. अजून काही बोला मॅडम.
काहीच म्हणण्यासारखं नाहीये. माझ्या घरच्यांमुळे काही शांतता नसतेच घरी मुळात. तुम्ही त्या दिवशी म्हटलं होतं ना, तुमच्या मामाच्या ओळखीचे एक अ, चांगले डॉक्टर आहेत म्हणून ट्रीटमेंटचे देतात. त्यांच्याबद्दल तुम्ही काही बोलले का?
हो, त्यांच्याशी बोललो मी. ते म्हणत होते की काहीही करून उपचार सुरू करू आपण. साहेबांना या ट्रीटमेंटमध्ये इंटरेस्ट आहे का ते विचारा आधी.
हो, विचारते ना. जरी त्यांनी नाही म्हटलं तरी ट्रीटमेंट देऊ शकतो ना?
जर साहेबांचा होकार असेल तरच आपण ट्रीटमेंट देऊ शकतो, नाही तर खूप कठीण होईल.
हं?
साहेबांच्या उठताच आपण ही ट्रीटमेंट घेऊया असं त्यांच्याशी तुम्ही एकदा बोलून तर बघा. जर त्यांचा होकार नसेल तर उपचार नाही घेऊ शकणार. साहेब काय म्हणतायत ते बघा आधी, त्याच्यानुसारच आपण प्लॅन करू शकू. ठीक आहे ना?
अ, ओके.
अच्छा, परत भेटूया.
एक मिनिट थांबा. तुम्ही पण माझ्या घरच्यांसोबत एकदा दोनदा आला असाल, पण तुम्ही तुमच्याबद्दल मला अजून काहीच सांगितलं नाही.
माझ्याबद्दल सांगायला काही नाहीच आहे. साहेब आणि मी बऱ्याच वर्षांपासून एकाच सेक्शनला काम करतो. पाच सहा वर्षांपासून साहेबांना ओळखतो. साहेबांना पिण्याची सवय आहे, मला नाही. हाच तर फरक आहे. ते तब्येतीची काळजी न घेता रोजच पितात. पण मी त्यांच्यासारखा नाहीये. तब्येतीची पूर्ण काळजी घेतो.
एक्झॅक्टली. तुम्ही अगदी बरोबर बोललात.
ते सगळं जाऊ द्या. हे तुमचं स्वतःचं घर आहे ना?
नाही, नाही. हे आमचं स्वतःचं घर नाहीये. हे किरायाचं घर आहे.
हम्म. असं आहे का?
हं.
ठीक आहे, ठीक आहे. मी येतो.
ओके.
हं.
हो.
अरे कुठे गेली अं?
हं.
ए कुठे गेली अं?
हं.
अरे कुठे झक मारते?
हं.
ए
हं.
अगं ये ना इकडे, बोललो ना आधी इकडे ये.
हो, आली.
कुठे गेली तू? हं?
हं?
अ, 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 अ.
असा ओरडत का आहेस? काय झालंय? हं. ओफ ओ.
<chuckles> हम्म.
हं.
हा हा, बस बस.
हं.
अं,
मला तुमच्यासोबत एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे.
काय झालं?
रोज-रोज तुम्हाला दारू प्यायची सवय आहे ना? ह्या वाईट सवयीपासून दूर होण्यासाठी एक खूप चांगला उपाय आहे. ज्यांना नशेची लत आहे ते पण त्या डॉक्टरांना भेटल्यावर बरे झाले आहेत.
हं. हं. असं आहे का? हे सगळं तुला कोणी सांगितलं?
माझा एक नातेवाईक तुमच्यासारखं रोज पिऊन येत होता. त्यांनी त्या डॉक्टरला दाखवलं तर तो आता पूर्णपणे ठीक झालाय. तुम्ही पण दारूपासून दूर होण्यासाठी एकदा तरी त्या डॉक्टरांना भेटून या ना.
असं आहे का? जर त्या डॉक्टरकडून इलाज केला तर माझी दारू सुटेल याची काय गॅरंटी आहे?
हं?
विसरून जाते सगळं. पैशांची नासाडी आहे. हळूहळू स्वतःच दारू सोडून देईन मी.
तू उगाच टेन्शन नको घेऊ, ठीक आहे?
हं?
विश्वास ठेव ना. <laughs>
तुमचं असं रोज पिण्यानी तुमच्या अकाउंटमधले जे पैसे आहेत ते काय डबल होणार आहेत का?
डेली मी स्वतःच्या पैशांनी नाही पित, मित्र विकत घेऊन जातात, मी पितो मग.
हो तेच ना, एक दिवस ते तुम्हाला पाजतील, दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यांना पाजाल. थोडा विचार तर करून बघा, खूप मेहनतीने तुम्ही पैसे कमवत आहात ना, त्याला उगाच असं वाया का घालवता?
हं. हं. ए, कोणीतरी काहीतरी म्हटलं आणि त्यातच अडकली तू की दारूनी सगळे पैसे नष्ट होतात.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की तुमच्या उपचारासाठी तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये येणार नाही, हेच म्हणत आहे ना? अहो मी इतक्या वेळेपासून तुमच्या भल्यासाठीच तर म्हणतेय ना.
मला आरामात जेवू देशील की नाही?
हं.
<laughs> जेवणानंतर आपण आरामात या विषयावर विचार करू, ठीक आहे?
हं, ठीक आहे. मी तुम्हाला आता तरी काही म्हणू शकते का?
हां, ठीक आहे, बोल.
हेच की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ना की जर आपण त्या हॉस्पिटलमध्ये गेलो तर तुम्ही नक्की बरे होणार आहात. मग आपण पण दुसऱ्या कपलसारखं खूप आनंदाने जगू शकू ना?
एक मिनिट, माझं म्हणणं ऐक तू. तुला काय म्हणायचं आहे मला कळतंय, पण सध्या मी रेडी नाही आहे. काही दिवस निघून जाऊ दे, नंतर ट्रीटमेंट घेईन ना मी.
अहो सारखं सारखं एकच एक बोलायचा अर्थ काय आहे? तुमच्या पिण्यामुळे तुमच्या तब्येतीवर फरक पडतोय, कळतंय का तुम्हाला?
ओ,
रोज तुम्हाला कोणी ना कोणी घरी येऊन सोडून जातं, याच्याने तुमचा काय मान सन्मान वाढतो का? कधी त्यांच्याबद्दल विचार केलाय का तुम्ही? तुमच्यासारखे सगळे असं वाटतं का? जर कोणी माझ्यासोबत वाईट व्यवहार केला तर त्यानंतर आपण काय करणार आहोत सांगा?
असं ओव्हर इमॅजिनेशन करते कायस तू? मला रोज ऑफिसमधून किरणच घेऊन येतो ना, खूप चांगला मित्र आहे माझा तो.
हं?
हे बघ, जर तू चांगला विचार करशील ना तर तुझ्यासोबत चांगलंच होईल, कळलं का?
जाऊ द्या, चांगल्यासाठी म्हटलं तर कोणाला काही आवडतच नाही. पुढे तुमची इच्छा.
ओह, हम्म. ठीक आहे, आता मी येतो. दार लावायला विसरू नकोस.
ठीक आहे, जा तुम्ही ऑफिसला. आज पण नक्की तुम्ही दारू पिऊनच येणार आहात.
ए, आतापासूनच सुरू झालीस तू? माझ्यावर सोड ना, मी पाहतो काय करायचं ते. तू कशाला टेन्शन घेतेस?
हं.
अच्छा ठीक आहे, रात्री येताना तुझ्याकरता काही स्पेशल आणू का?
हं? मला काहीच नको आहे. आधी तुम्ही शुद्धीत नीट घरी या. घरी येताना बेशुद्ध अवस्थेत आपल्या मित्रासोबतच याल तुम्ही, आणि अशात मला विचारत आहात की मला स्पेशल काय हवंय?
हम्म. तू बडबड करत राहा, मी येतो.
हं.
हं. हं. हं. ओफ्फो! जसं मी म्हटलं अगदी तसंच होतंय. शिट!
जरा हात द्या ना. अ, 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 अ.
हं. हा कधीच सुधारणार नाहीये.
अ, सांभाळून, सांभाळून.
हं.
अ,
अरे मी तुला
हं.
अ, अ.
अ, हं. अ, अ.
हे घ्या.
हं.
ट्रीटमेंट घेण्याबद्दल तुम्ही साहेबांशी बोलल्यात का?
कालच मी याविषयी त्यांच्याशी बोलले.
तर साहेब काय बोलले मॅडम?
त्यांना हे सगळं नकोच आहे आणि हॉस्पिटलला नाही येणार आहेत ते. खूप समजवलं तरी समजले नाही ते.
ओ नो! असं आहे का?
हं.
यांनी होकार दिला तरच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू शकू, नाहीतर खूप कठीण होईल.
बरोबर आहे हो, पण हॉस्पिटलला नाही येत म्हटल्यावर आपण काय करणार आहे सांगा?
काय करणार? जर यांनाच आपल्या तब्येतीची काळजी नाही आहे तर आपण तरी काय करणार?
माझं नशीबच खराब आहे. मला नाही वाटत हे आयुष्यात कधीही सुधारतील.
ठीक आहे, येतो मी.
हं.
अहं. अ, अ, अ. हं. अ, हं, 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 हं. हां, अ.
रेश्मा, ए रेश्मा, अगं उठ. ए, ए, ए.
हं. अरे काय झालं यावेळी मला का उठवताय?
तर ते ते फक्त एक स्वप्न होतं का?
अरे काय झालंय? चुपचाप झोपा ना. हं?
सॉरी माझी प्रिये, यापुढे मी कधीही पिणार नाही.
ओफो! तुमच्यासारख्या बेवड्याच्या बोलण्यात काही अर्थ नाहीये हे माहितीये मला आता.
माझ्यावर विश्वास ठेव, शपथ मी नाही पिणार.
हं?
हे सगळं एक स्वप्न होतं. जर असं खरंच झालं तर मी हे सगळं सहन नाही करू शकणार. तुझ्याशिवाय मी नाही राहू शकत. मी पितो ना म्हणून कोणी ना कोणी मला इथे आणून सोडून देतं आणि म्हणूनच तुला भीती वाटते. माझ्यावर विश्वास ठेव, मी नाही पिणार. तुझी शपथ रेश्मा, यापुढे नाही पिणार मी. माझ्यासाठी सगळं तूच आहेस. यापुढे नाही पिणार मी. मी तुला खूप दुःख दिलंय ना, मला क्षमा कर प्लीज.
जर तुम्ही यापुढे नाही पिलं तर आपलं आयुष्य खरंच खूप चांगलं होईल.